महापालिका मिळकत कर विभागानं कारवाईचा धडाका लावत उद्दिष्टापेक्षा तेवीस कोटी रुपयांची अधिक वसुली केली असून एकूण तीनशे एकतीस कोटी एकसष्ट लाख रुपयांची वसुली करण्यात आली आहे.
महापालिकेच्या मिळकत कर विभागानं सरत्या आर्थिक वर्षामध्ये कारवाईचा धडाका लावला आहे. शिस्तबद्धरित्या केलेल्या विविध कारवाईमुळं दिलेल्या तीनशे आठ कोटीच्या उद्दिष्टापेक्षाही पुढे जात तेवीस कोटी रुपये अधिक वसुली करण्यात या विभागाला यश आलं आहे. आतापर्यंत एकूण थकबाकी वसुलीपोटी एकूण दोनशे पन्नास नळ तोडण्यात आले, तर विविध अठ्ठावीस मिळकतींना सील ठोकण्यात आलं. ही माहिती पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महापालिका मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली मिळकत कर विभागानं नेटकं नियोजन आणि शिस्तबद्ध कारवाई करत ही वसुली केली आहे.